ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये मुंबईमध्ये तुम्ही म्हटलं तसं मान्य करते की दोन मुंबई आहेत. एक मुंबई जे आपल्याला माहिती आहे की मलबार हिल किंवा नरिमन पॉईंट साईडची मुंबई, एक मुंबई याच्या जसं बीकेसी मध्ये मी सांगितलं की दोन बीकेसी आहेत. एक बीकेसी आहे जी श्रीमंतांसाठीची बीकेसी, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ऑफिसेस वगैरे, रिक्रिएशन सेंटर किंवा त्यांचं गार्डन वगैरे. बाकीची जी आहे एक बीकेसी मधला दुसरा पोर्शन जो बहुतेक लोकांना माहित नाही, जिथे लोकांची अवस्था अशी आहे की त्यांना पाणी नाहीये. एम एम आर डी एच्या बिल्डिंग अशा बनल्या की दोन बिल्डिंग मध्ये अंतर नाहीये, फुटपाथ नाहीये, अशी ही अवस्था या बीकेसी मध्ये आहे. मला माझा प्रश्न म्हणण्याचा तोच आहे की मुंबईच्या बद्दल बोलताना कुठल्याही तऱ्हेने जी भाजप आहे किंवा सत्ताधारी पक्ष आहे ज्यांनी मुंबईला लुटण्याचं काम केलं, ठेवी तोडल्या, बारा हजार करोड रुपये खर्च केले, पण त्याचा उपयोग काय झाला? मुंबईचं कुठलं चित्र बदललं? हे तर पूर्वीपासून झालेलं आहे. हे विलासराव साहेबांच्या काळात बीकेसी सुरू झालेलं काम आहे. मला सांगा बीकेसी मध्ये तुम्ही काय आणलं नवीन?
मग तुमचा रोड मॅप काय आहे विकासाचा?
आमचा रोड मॅप असा आहे की मुंबईचं तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला तुमचं प्लॅनिंग असलं पाहिजे. आम्ही प्रदूषणावरती बोललो पहिल्यांदा, सगळ्यात पहिला आमचा मॅनिफेस्टो आला वायू प्रदूषणाबद्दल. कारण आज बघा माझा इतका दिवस झाला माझा घसा अजून, आणि बहुतेकांचा मुंबईमध्ये हा त्रास आहे, कारण इतके धुळेचे कणे तुम्ही बघू शकता, तुम्हाला आकाश पण दिसत नाहीये. कोरोनाच्या काळातच मला वाटतं मुंबईकरांनी निळं आकाश बघितलं, बरोबर आहे ना?
होय.
पक्ष्यांचे आवाज आपल्याला ऐकायला येत नाही, इतकं प्रदूषण झालेलं आहे.
राजभवन मधला मोर पण बाहेर पडला मलबार हिलमध्ये.
हो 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 नाही म्हणजे एवढा प्रदूषण आहे की आपण डेंजरस झोन मध्ये आहोत, हॅझार्डस झोन मध्ये आहोत, आणि एवढा त्रास.
हम्म.
तुम्ही काय सोल्युशन काढलं? तुम्ही सगळी झाडं कत्तल करत चाललाय, तुम्ही डेऱ्या देत चाललाय, तुम्ही आरे आरेला तोडत चाललाय. परवा मी आरेच्या तबेल्यात गेले, तबेल्याच्या जागेमध्ये पण एकाच लक्ष आले. प्रत्येक वेळेला जर तुमचं लक्ष असंच याच तऱ्हेने जर प्रत्येक जमिनीवर यायला लागलं. आता बीकेसीचं तुम्ही बोलताय, बीकेसी तर कोणाला दोन लोकांना दिलेली आहे. कोणत्या गरीब माणसाला बीकेसी साठी बिल्डिंग बनलेली आहे? पहिल्यांदा अंबानी होते, आता अदानी आलेत. भारत नगर पासून सगळे पोर्शन त्यांना दिलेले आहेत. आजूबाजूचा सगळा परिसर अदानींना दिलेला आहे. म्हणजे मिठी रिव्हर पासून, धारावी पासून. मी आज सांगत होते, मी आज सकाळी एमएसआरडीसीच्या इथे मिटिंग पत्रकार परिषद घेतली. मी म्हटलं एमएसआरडीसीची चोवीस एकर जमीन, त्याच्या पुढे आले की मिठी रिव्हर, त्याच्या पुढे आलं की धारावी एका साईडला, समोर आलं की बीकेसीच्या इथे भारतनगर, त्याच्या पुढे गेलं की एअर इंडिया कॉलनी, त्याच्या पुढे गेले की डोमेस्टिक एअरपोर्ट, त्याच्या पुढे गेलं की इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याच्या बाजूला सहारा, त्याच्या पुढे मोतीलाल नगर, त्याच्या पुढे मालवणी, त्याच्या पुढे पुढे जाऊन तुमचा Deonar dumping ground, Mulund dumping ground, तुमचे सॉल्ट प्लांट लँड कोणाला गेले? कोणत्या गरीब माणसाला दिले? अदानींना दिले. आमचं म्हणणं हेच आहे की तुम्ही सगळं खाजगी माणसाला मोठ्या करत चाललाय. तुम्ही बीएमसीच्या शाळा पण सोडल्या नाहीत, खाजगी माणसाला द्यायला सुरू केली. त्याचे पैसे मात्र आमच्या टॅक्समधून, मुंबईकरांच्या, मुंबई महानगरपालिकेच्या पैशातून शंभर शंभर कोटी रुपये खर्च करून बिल्डिंग बांधायच्या, हॉस्पिटलला हजारो कोटी बांधून हजार हॉस्पिटल बांधायचे.